वेगळ्या पक्षातून उमेदवारी दाखल करताय, नेमकी
नाही, काय आज पक्षाचं काही नाही. आज मी उमेदवारी माझ्या प्रभागासाठी भरलेली आहे. माझ्या प्रभागाचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून मी माझी आज उमेदवारी शिवसेना या पक्षातून भरलेली आहे. आणि पक्षाच्या पडत्या काळात आम्ही काम केलं, तर <coughs> पक्षाच्या पडत्या काळात आम्ही काम केलं आणि आज आम्हाला पक्षाने त्याची डावलल्याची भूमिका घेतलेली आहे.
तुमच्याबरोबर असे कार्यकर्ते दिसतात, काय कार्यकर्त्याचे काय भावना आहे?
कार्यकर्त्यांची सगळ्यांचा रोष आहे की आज आमच्या पक्षाचे, राष्ट्रवादीच्या पक्षाने आम्हाला तिकीट दिलं नाही, त्याच्या संदर्भात सगळ्यांचा रोष आहे. तर येत्या काळात आम्ही सर्व की 17 प्रभाग क्रमांक 17चा विकास घडवून दाखवेन आणि जिंकणार आणि लढणार, हेच आम्ही सगळ्यांना सांगतो. धन्यवाद.
शेवटचा प्रश्न, काय आवाहन कराल मतदारांना, नागरिकांना काय आवाहन?
एक आताही मतदारांना आवाहन करून आपल्या गावचा नगरसेवक व्हावा हे सगळ्यांनी विचार करून आणि संगनमताने सगळ्यांनी येऊन आता हा विचार करावा, हेच मी सगळ्यांना आव्हान करतो आणि ते एक चांगला उमेदवार निवडून द्यावा हे सगळ्यांना मी आव्हान करतो.